लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गडहिंग्लज विभागीय प्रशासन हे सज्ज झालेलं आहे. त्या निमित्ताने आज गडहिंग्लज येथील तहसीलदार कार्यालयामध्ये पत्रकार परिषद ही घेण्यात आलेली आहे. प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी मल्लिकार्जुन माने, तहसीलदार ऋषिकेश शेळके, गट विकास अधिकारी शरद मगर तसेच चंदगडचे तहसीलदार चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तहसीलदार कार्यालयामध्ये आज बैठक संपन्न झाली. पत्रकार परिषद घेण्यात आली. तर या पत्रकार परिषदेमध्ये निवडणुकीदरम्यान ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, आयोगाच्या सूचना आहेत, या सूचनांची इथे माहिती देण्यात आली. तसेच आचारसंहितेदरम्यान कोणकोणते नियमांचे पालन करायचे, त्यानंतर कोणकोणत्या विभागीय वाईज ज्या काही सूचना दिलेल्या आहेत या सर्व सूचनांचे पालन कसे करायचे किंवा कशा पालन करण्याच्या सूचना केलेल्या आहेत याची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी Live Today मराठीच्या माध्यमातून मतदारांना देखील आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे आणि आपले जे काही कर्तव्य आहे ते बजावावे, असे आवाहन देखील आज या पत्रकार परिषदेदरम्यान प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी केलेलं आहे.
आपल्याला माहीत आहे की सोळा तारखेला निव निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रिया जाहीर केलेली आहे आणि तेव्हापासूनच आचारसंहिता संपूर्ण देशभर लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने ज्या काही आयोगाच्या सूचना आहेत त्याप्रमाणे आपले फ्लाईंग स्क्वॉड्स वगैरे ॲक्टिव्ह झालेले आहेत. त्या बाबतीत राजकीय पक्षांची बैठक घेऊन डूज अँड डोंट्स त्यांनी काय करावे आणि काय करू नये याच्या सूचना दिलेल्या आहेत. याशिवाय आपल्या मतदारसंघातील जे काही कार्यालय प्रमुख आहेत त्या कार्यालय प्रमुखांनासुद्धा काय करावे काय करू नये, जे काही नवीन गाईडलाईन्स किंवा नवीन काही सूचना आहेत त्याच्या अनुषंगाने सुद्धा सर्व सूचना दिलेल्या आहेत. आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे ऐंशी मतदान केंद्र आहेत आणि एक ऑक्झिलरी मतदान केंद्र जे भडगावमध्ये बाराशेपेक्षा जास्त मतदार नोंदल्यामुळे त्या ठिकाणी जादाची गर्दी होऊ नये म्हणून एक अधिकचं मतदान केंद्र, ऑक्झिलरी मतदान केंद्र आपण चालू केलेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये एकूण पुरुष मतदार एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे सहासष्ट आणि महिला मतदार एक लाख छप्पन्न हजार सहाशे पंधरा असे एकूण मतदार तीन लाख पंधरा हजार नव्वद इतके मतदार सध्या आहेत. याशिवाय पी डब्ल्यू डी वोटर्स म्हणजे दिव्यांग मतदार जे आहेत ते तीन हजार एकशे अठ्ठावन्न आणि पंच्याऐंशी वर्षापेक्षा अधिकचे वयाचे मतदार जे आहेत ते चार हजार एकशे नव्वद असे मतदार एकूण सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस असे मतदार आहेत. हे दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांची आकडेवारी सांगण्याचं कारण हे की यावेळेस निवडणूक आयोगाने त्याकरता घरोघरी जाऊन त्यांचं मतदान करून घेण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याकरता जी काही आयोगाने सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं पालन करून सर्व यंत्रणा आमची तयार आहे. निवडणुकीसाठी आवश्यक असलेल्या जे काही ई व्ही एम्स आहेत ते ई व्ही एम्स जिल्हा कार्यालयाकडे आवश्यक तेवढ्या संख्येमध्ये आहेत. याशिवाय जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी संख्यासुद्धा पुरेशी आहे. ज्यांना ट्रेनिंग वगैरे देण्याची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये sector officers, B L O आणि सध्या आमचे जे कर्मचारी आहेत त्या सगळ्यांचं प्रशिक्षण वगैरे पूर्ण झालेलं आहे.
या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करतो की आपल्या विधानसभा मतदारसंघाची जी काही टक्केवारी आहे मतदानाची, ती टक्केवारी जास्तीत जास्त वाढवण्याकरता जी काही नऊ मतदार आहेत किंवा दरवेळेस मतदार जे पाठ फिरून सुट्टी वगैरे जात असतात, सुट्टीला वगैरे न जाता सर्वांनी हे राष्ट्रीय जे कर्तव्य आहे ते आपण बजवावं आणि जास्तीत जास्त मतदान होईल आणि ही टक्केवारी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के होईल याकरता सर्वांनी मतदान करावं असं या निमित्ताने मी आवाहन करतो. आचारसंहितेच्या अनुषंगानं जे काही पथकं तयार केले आहेत, पथकाला सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. याशिवाय पोलीस विभाग आहे, पोलीस विभागाला सुद्धा त्यात सूचना वगैरे दिलेल्या आहेत. इंडियन पिनल कोडखाली जे काही एकशे एकाहत्तर खाली जे प्रोव्हिजन्स आहेत ते प्रोव्हिजन्स आणि जे काही तपासणीच्या अंती जे काही गैरप्रकार वगैरे जे आढळतील त्या प्रकारे गैरप्रकारावरती कारवाई करण्यासुद्धा सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आमची सगळी यंत्रणा इन्क्लुडिंग पोलीस आम्ही सगळे सज्ज आहोत. जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला जे आवश्यक ते प्रशिक्षण आहेत, म्हणजे ए आर ओन असतील, डबल ए आर ओन असतील किंवा आमचे जे वेगवेगळे टीम्स आहेत त्या सर्व टीम्सनासुद्धा जिल्हाधिकारी महोदयांनी आवश्यक तसे प्रशिक्षणसुद्धा आम्हाला सगळं दिलेलं आहे. आमची संपूर्ण यंत्रणा पूर्णतः तयारीत आहे. या निमित्तानं सर्व जनतेला आणि नागरिकांनाही आवाहन करतो की आचारसंहितेच्या अनुषंगानं सर्व आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करावं आणि निवडणुकीच्या दिवशी हे राष्ट्रीय कर्तव्य जे आहे ते कर्तव्य सर्वांनी पार पाडून जास्तीत जास्त मतदान शांततेत, निपक्षपातीपणे, निर्भयपणे मतदानाला बाहेर यावं असं मी या निमित्तानं आवाहन करतो.